लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हाडा घोटाळा प्रकरणी नाशिकचे विभागीय अधिकारी दीपक कासार यांचं निलंबन करण्यात आलंय. नाशिक शहरातील काही विकासकांनी भूखंडाचे तुकडे पाडून प्रकल्प करत म्हाडा संस्थेला फसवलेलं होतं. 4000 चौरस मीटरपेक्षा अधिक भूखंडावर प्रकल्प राबवत असताना तुकडे करून अशा विकासकांवर कारवाई करण्याची आणि घरे ताब्यात घेण्याची जबाबदारी नाशिक मंडळाचे तत्कालीन मुख्य अधिकारी दीपक कासार यांच्यावर होती. त्यांनी ही जबाबदारी टाळत हलगर्जीपणा केल्यानं गृहनिर्माण विभागानं त्यांचं निलंबन केलंय. म्हाडानं विकासकांविरोधात कठोर भूमिका घेत 200हून अधिक विकासकांना मागील वर्षी नोटिसा बजावलेल्या आहे. या नोटिसानंतर देखील विकासकांकडून म्हाडाला घरे उपलब्ध न झाल्यानं आता सरळ सरळ म्हाडाला फसवणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांकडून घरे परत घेण्याचं आव्हान सरकारसमोर आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.